रसिको नमस्कार, मी parag maregaonkar. ध्येयवेडे कलाकारच्या आजच्या भागात मी तुमचं मनापासून स्वागत करतो. गेले 2 रविवार तुम्ही जे एपिसोड्स बघितले, खूप छान रिस्पॉन्स तुमच्याकडनं मला येतो आहे आणि म्हणूनच आज एका वेड्या कलाकाराला तुम्हाला भेटायचं आहे.
हे काय बरोबर नाही, हे काय बरोबर नाही, हे असं वेडं म्हणणं बरोबर नाही.
म्हणजे काय? अहो सुदामे, ऐका, पूर्ण वाक्य ऐका आणि मग बोला.
अच्छा अच्छा
मला काय म्हणायचं आहे, ध्येय वेडे कलाकार असं माझ्या याचं शीर्षक आहे.
अच्छा अच्छा अच्छा. कारण का मला ऐकण्याची सवय वेड एवढंच आहे ना, ध्येय हे मी पहिल्यांदाच ऐकते, त्यामुळे मी जरा एकदम
आता ऐकलं ना नीट?
हो ऐकलं ऐकलं.
हां, येस. तर आज भेटूया अशा एका ध्येय वेड्या कलाकाराला. काय याची ओळख मी करून देणार? रोज आपण यांचे रील्स बघत असतो आणि आपण एक 5 मिनटं जरी मिळालेत ना तरी आपण बघत असतो आणि शेवटी वेळ कसा जातो आपल्याला कळत नाही. पण हे जे कंटेंट क्रिएटर असतात ना, हे यूट्यूबर्स असतात, इतके फेमस यूट्यूबर्स, पण त्यांचे कष्ट, त्यांचा त्याच्या मागचा अभ्यास हे आपल्याला नक्की कळायला हवं. त्याकरता आज आपण भेटूया Atharva Sudame यांना. अथर्व, हाय.
हॅलो.
माझी ना बरेच दिवसापासून इच्छा होती की तुझ्याशी छान गप्पा मारायच्या. अथर्व, ॲक्च्युली तुला जसं आम्ही स्क्रीनवर बघतो ना, तो अथर्व आणि प्रत्यक्षातला अथर्व खूप फरक आहे असं मला कळलं आहे. म्हणजे घरातला जो अथर्व आहे तो खूप शांत आणि असा, पण एकदम कॅमेरासमोर आल्यावर तुझ्यात काहीतरी होतं आणि तू सुरू होतोस.
हो.
खरं आहे का हे?
<laughs> खरं आहे ते, कारण घरात मी एकदमच शाय, शांत आणि फार कमी बोलतो मी. त्यामुळे ती जी सगळी भडास आहे, ती जी सगळे आत साठलेलं असतं, ते मी कुठं बाहेर काढायचं, तर मला कॅमेरा हे माध्यम सापडलं, मी तिथे सगळं बाहेर काढतो.
पण तो जो तुझा हा जो काय म्हणतात ना जम्प जो आहे ना, तर तुझ्या भाषेत म्हणजे तो जो किडा, हे तुझ्याशी बोलताना मला असं बोलायला लागला, तो लहानपणापासून आहे.
बरोबर. हां
म्हणजे तुझा मामा nitin kulkarni, तो म्हणजे आमचा एकदम जिगरी दोस्त.
हां हां.
तर त्याच्या क्लासच्या गॅदरिंगच्या वेळेला वगैरे तू काहीतरी 2-2.5 वर्षाचा असशील की नाही, 4-4.5 वर्षाचा असशील, आणि जितेंद्र भुरुक वगैरे गात होते आणि देखा ना हाय रे सोचा ना, त्याच्यावर तो एकदम डान्स करायला लागला आणि पडलाच खाली. पण लोकांना अजिबात पत्ता लागू नये म्हणून नाचत नाचत उठला. खरं आहे का हे?
खरंय खरंय. हे तुम्हाला आता मामानेच सांगितलं असणार. हे खरं आहे, कारण म्हणजे पडलो हे आपण कोणाला कळायला नाही पाहिजे म्हणून मी असं दाखवलं की तीच एक स्टेप चालू आहे, म्हणजे ते न कळत सगळं झालं असेल, <laughs> पण मी तसाच उठलो.
म्हणजे एक तो एक परफॉर्मन्सचा जो प्रकार असतो ना किंवा प्रेझेंटेशन स्किल, हे तुझ्याकडे पहिल्यापासून आहे.
हा, म्हणजे आता असेल ते, आता जाणवतं की बाबा हा हे तेव्हापासून असेल कदाचित आपल्यात, ज्या अर्थी आपण करतोय त्यामुळे.
तसंच त्याहीपेक्षा तू लहान होतास, 2-2.5 वर्षाचा, आणि शाळेत असेल मला वाटतं दलेर मेहंदी, हां, साहेबांचं तुला पूर्ण कॉस्च्युम आणि रघुनाथ ड्रेसवाला, तोही आमचा मित्र होता सचिन करंबेळकर, तर त्याच्या इथनं कॉस्च्युम आणून तुला तयार केलं.
हो. हो. हो.
आणि पण तेव्हा मात्र तू खूप रडायला लागला आणि ते जसं गाणं चिकनाक चिकनाक सुरू झालं, तू काय झालं होतं?
स्टेप केली. <laughs> ते मला वाटतं की ते जे तो एक माहोल मिळाला की मी आपोआपच त्या ह्याच्यात रमतो मला वाटते.
<laughs>
कारण का असं जर मला कोणी सांगितलं की हे तू परफॉर्म कर किंवा अशी गोष्ट कर, तर मला कदाचित भीती वाटेल त्या गोष्टीची. पण एकदा जर त्या एका झोनमध्ये गेल्यावर ते आपोआप माझ्याकडून निघतं आणि म्हणजे मला ते कदाचित आवडत असेल की हां या सगळ्या गोष्टींमध्ये रमायला. कारण का मला असं आठवतं की स्टेजवर जेव्हा मला आता मामाच्याच क्लासचा गॅदरिंग होतं 2015 साली, तर मला अजिबात गाणं बिणं काही येत नव्हतं. आताही फार काही असं येत नाही, पण तेव्हा मला एक्साइटमेंट हीच होती की मी स्टेजवर जाऊन कधी परफॉर्म करतोय, मग लोकं मला टाळ्या वाजवतील, मग मी ह्याच्यातच रमलो होतो. पण त्याच्यानंतर कळलं की टाळ्या वाजवण्यासाठी गाणं पण यावं लागतं. मग थोडंफार मी कुठेतरी शिकण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे तुला रिदम आणि म्युझिक ह्याच्यात तू सहज आपोआप रमतो.
हो. हो, आरामात.
कारण मला जी माहिती मिळाली त्याप्रमाणे तू रमणबाग पथक वगैरे होतं, त्यात तू एक तर ताशा वाजवायचा आणि लक्ष्मी रोडवर गुरुजी तालीमच्या तिथे ढोलवर उभं राहून ताशा वाजव, खरं आहे काय बाबांबरोबर?
हो. वाजवायचं. हो, हो. हो, हो. हो, खरं. हो. ती मला प्रचंड आवड होती की ढोल वाजवणं, ताशा वाजवणं. मग माझे बाबा ती लक्ष्मी रोडवर नेणार, मग ते मिरवणुकी बघणार, मग त्याच्यात नाचायचं. मला ते प्रचंड वेड होतं. मग मी 7वीत असताना रमणबाग पथक जॉईन केलं आणि मी बरेच वर्ष, 7-8 वर्ष तिकडे ताशा वाजवत होतो.
बरं बरं. कारण आणि नंतरही तू मला वाटतं नितीनकडेच गिटार शिकलास ना?
हो, हो, हो.
पण म्हणजे गिटारची आवड त्याच्या काही तू ट्रिनिटीच्या ग्रेड्स वगैरे दिलेल्या आहेत?
मी एक थर्ड एक ग्रेड दिली होती मला वाटतं ट्रिनिटीची, आणि बरोबर 2017 साली वगैरे दिली असेल तेव्हा मी ती दिली होती.
बरं बरं
पण मला जास्ती आवड त्याच्यापेक्षाही हिंदी गाणी आणि हे वाजवण्यातच मला मजा यायची.
बरं.
किंवा
हो, तू आणि गातोस ना, मला वाटतं मध्ये कुठेतरी चितळ्यांकडे तू कार्यक्रम केलास का?
हो, आता तुमच्यासमोर मी गातो हे म्हणणं <laughs> जरा मला दडपण, आता मला दडपण यायला लागेल की मी गातो हे म्हणू का नाही, कारण का आता तुमच्यासमोर काय म्हणणार.
<laughs> नाही.
पण मी प्रयत्न म्हणजे आधी मी कॅफेज आणि ह्याच्यात परफॉर्म करायचो, गिटार वाजवून स्वतःच गाऊन परफॉर्म करायचो, त्यामुळे मला ती आवड होती, करायचो तेव्हा.
बरं बरं. पण एखादं कडवं, मी तुझा एक व्हिडिओ बघितला आहे आशाबाईंबरोबर.
हो.
अरे आशाबाईंसमोर जर तू गिटार घेऊन गाऊ शकतो तर काय प्रॉब्लेम आहे? काय ऐकवणार?
एखादं गाणं ऐकवतो किशोर कुमार.
चालेल चालेल, अगदी.
इंतहा हो गई इंतजार की, आई ना कुछ खबर मेरे यार की, ये हमें है यकीन बेवफा वो नहीं, फिर वजह क्या हुई इंतजार की.
वाह अथर्व, क्या बात है.
Thank you.
हे आता मी जे सगळं आपलं जे सुरू आहे ना ते अदर दॅन यूट्यूब, म्हणजे लोक जे तुला बघत असतात त्या व्यतिरिक्त की अथर्व अजून काय काय करतो हे थोडं जाणून मलाही घ्यायचं आहे आणि रसिकांना सुद्धा.
बरोबर. हां. येस.
तू पूर्वी क्रिकेट पण खेळत होतास ना?
हो.
कारण मी असं ऐकलं 4-5 वर्ष MMCC कडून, म्हणजे काय काय
हो. मी डेक्कन जिमखाना तिकडे त्या क्लबमध्ये होतो आणि मी शाळेकडनं खेळायचो. मी MMCC जे कॉलेज होतं त्याच्याकडनं दोन्ही वर्ष खेळलो.
हां,
त्यामुळे 6 ते 7 वर्ष मी व्यवस्थित खेळायचो.
काहीतरी गांधला करंडक वगैरे सुद्धा.
हो, ती एक मोठी म्हणजे पुण्यातली टुर्नामेंट असती क्लब, सगळ्या क्लब्सची, तर ते आम्ही जिंकलो होतं.
अच्छा,
त्याच्यात मला 2-3 वेळा बक्षीस मिळालं होतं, मॅन ऑफ the मॅचचं मिळालं होतं. आम्ही जेव्हा कॉलेजची टुर्नामेंट जिंकलो त्याच्या फायनलला मला बक्षीस मिळालं होतं, ते मला सुनंदन लेल्यांनी दिलं होतं.
हां, अरे वा.
तर त्यामुळे क्रिकेट मी बरेच वर्ष.
कारण तू जे म्हणालास बक्षीस मिळालं होतं काहीतरी 4 ओव्हर 4 विकेट्स वगैरे असं काहीतरी, म्हणजे तू बॉलर होतास.
हो. हो, हो. ते हो, बॉलर होतो. ते MMCC आमची कॉलेजची फायनल होती, तेव्हा SP कॉलेजसोबत होती ती.
बरं,
आणि तेव्हा मस्त असं वातावरण खूप हे असायचं की कॉलेजची टीम, मग कॉलेजमधली लोकं येणार बघायला. मग त्यांच्यासमोर ते सगळं झालं होतं की ते फायनलमध्ये 4 ओव्हर 4 विकेट, मग ते ॲप्रिशिएट करायला लेले सर तेव्हा बक्षीस समारंभाला होते.
वा.
त्यामुळे तो छान एक मोठा इव्हेंट झाला होता.
हे सगळं तू इतकं करत होतास, म्हणजे तू ट्रिनिटीची तिसरी ग्रेड पण दिलेली आहे.
हो, हो.
लोक नाही तर ट्रिनिटीच्या ग्रेड्स किती कठीण आहेत मला माहिती आहे, पण आता घरातच मामा तयार मामा असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
हो, अवघड. हो. हो.
पण मग अचानक यूट्यूबकडे कसं काय वळलास?
मला वाटतं यूट्यूब आणि ह्याच्याकडे मी ऑलरेडी तिथं होतो, पण ते फक्त मला माध्यम माहीत नव्हतं की YouTubeवर टाकायचं, Instagramवर टाकायचं, हे मला माहिती नव्हतं.
बरं,
कारण मी आणि माझा मित्र आहे ना पवन जो, तो आम्ही लहानपणापासून हे करतच असायचो.
हां
फक्त आम्ही ते कुठं पोस्ट करायचो नाही, कारण का आम्हाला ते माध्यमच माहीत नव्हतं.
हां,
त्यामुळे मग गिटार शिकणं, गाणं शिकणं हे करायचो. मग ते करता करता म्हणलं अरे आपण एवढा व्हिडिओ केल्यात तर यूट्यूब अशा ह्याच्यावर आपण टाकू पण शकतो, Instagramवर टाकू पण शकतो. मी ते तिथं पोस्ट करायला चालू केलं. मग मी ते म्हणजे 2017-18 पासूनच पोस्ट करतोय.
बरं,
मग कोण बघायचं नाही, पण मी माझ्या आनंदाखातर ते टाकायचो.
वा,
त्यामुळे मला वाटतं की ते मी खूप आधीपासून करतोय, म्हणजे बऱ्याच वर्षांपासून करतोय, फक्त ते पोस्ट मी नंतर करायला लागलो.
बरं.
हो.
मग पहिला व्हायरल झालेला व्हिडिओ कुठला?
पहिला व्हायरल झालेला व्हिडिओ म्हणजे एक तो मॅगीचा मी व्हिडिओ केला होता.
हां.
2 मिनिट मॅगी त्याच्या यांनी केला होता. तो माझा खूप व्हायरल गेला होता. मग तेव्हापासून जे सुरुवात झाली ते मग चालूच आहे पुढे.
मग हे जे तू म्हणतोय चालूच आहे, पण हा काळ किती होता? कारण तुझे 1 मिलियनच्या वर सबस्क्रायबर्स आहेत, पण मग किती काळ झाला हे करतोय?
हां, हां. YouTubeचं चॅनल माझं 2015 साली मी काढलेलं आहे.
बरं.
2015. आणि Instagramचं काय 2017-18 जे काय असेल तेव्हा मी चालू केलेले.
बरं.
त्यामुळे मी कॉन्टेंट यूट्यूब आणि Instagramवर 2017-18 पासून टाकतोय आणि आत्ता ते 2024ला आता माझे 1.5 मिलियन इकडे, 1 मिलियन इकडे, असे 2.5 मिलियन दोन्ही मिळून आहे.
क्या बात है!
पण ते 7-8 वर्ष मी ते कंटिन्यूस टाकतोय.
मला सांग, तू तुझे मी ना तुला मी इतका फॉलो करतो ना, म्हणजे मी काय सगळी दुनिया तुला फॉलो करते सध्या, इतकं तुला सुचतं कसं?
हां.
म्हणजे काय असं जनरल लोकांमध्ये जाऊन ऑब्झर्वेशन नाही?
हो, मला वाटतं त्याच ह्याने जास्ती सुचतं, की आपण खाली उतरलो की कुठेतरी एखाद्या टपरीवर चहा पितोय, तिथंच कोणतरी असं काहीतरी एखादं वाक्य बोलून जातो, मग ते पकडायचं, मग त्याच्यात काहीतरी ॲडिशन करून मग ते आपल्या पद्धतीने मांडायचं. त्यामुळे असे कॅरेक्टर आता मी राहायला शनिवार पेठेत, त्यामुळे असे बरेच तिथे कॅरेक्टर्स आपल्याला रेडीमेड उपलब्ध असतात, की बाबा हां, हे असे कोणतरी येणार, काहीतरी डायलॉग मारणार, काहीतरी उगीचच हुशारकी मारणार, ते काहीतरी पकडायचं आणि मग ते मांडायचं.
<laughs> नाही, पण आता मला असं एक जेन्युइनली वाटतं की तुझा आता इतका फॅन बेस आहे की पूर्वी सुरुवातीला तू कॉमन लोकांमध्ये कुठेही जाऊन असं ऑब्झर्व करू शकत असशील, पण आता तू जे आत्ता म्हणालास की चहाच्या टपरीवर, पण आता चहाच्या टपरीवर तुला जाणं शक्य नसेल, मग आता काय करतो तू?
आता हो. हां, हो. नाही. हो, हो. नाही, आता म्हणून तेच की बाबा मास्क लावून गेले, मग 3-4 लोकांना घेऊन बरोबर गेले, म्हणजे फार आता तेवढं जाता येत नाही. पण म्हणजे काय आहे, पण बाहेर पडावं ह्याच्यासाठीच लागतं की बाबा तिकडनंच कॉन्टेंट मिळणार आहे, दुसरीकडनं मला कॉन्टेंट मिळण्याची कुठली सोयच नाही आहे. त्यामुळे जेवढं मी बाहेर पडेन, एखाद्या लग्नात गेलं तर बाबा काहीतरी म्हणजे जवळच्या नातेवाईकांच्या लग्नात गेलं तरी कोण ना कोणतरी सापडतंय की काहीतरी एक देऊन जातो तो एक काडी की बाबा हां हे असं काहीतरी बोललंय. किंवा मी एक मध्ये कॅरेक्टर केलं की ढोंगीपणाचा आव आणणार, की काय कसं काय कसं काय बरं आहे ना, तुम्हाला त्रास वगैरे नाही, म्हणजे हे खोटं आपल्याला कळत असतं की हे खोटं विचार काय अटॅक वगैरे आला नाही ना तुम्हाला, म्हणजे हे जे बरंच दाखवते असं.
म्हणजे काय, कसं थोडंसं एक झलक.
तर एक मी तो पाहिला होता की बाबा बरं आहे ना सगळं, म्हणजे बबू एकदम एकदम सॉफ्ट ह्याच्यात बोलणार, पण आत खराबच आहे, तर आत काही चांगलं नाही त्याच्या.
खराबच.
मग ते मी असं कुठेतरी सापडलं की मग त्याच्या पुढं आपण ते इलॅबोरेट करायचं.
आणि याच्याशीच मग आता निगडीत प्रश्न की जसं आता म्हणजे माझ्या लक्षात आलं तुझे व्हिडिओज बघता बघता की जेव्हा इतके मिलियनच्या वर 2.5 मिलियन सबस्क्रायबर्स तुझे तू म्हणतोयस, नॅचरली मग ब्रँड्स अप्रोच होतात, बरोबर?
हां, बरोबर.
तर मग त्यांच्याकरता एक स्क्रिप्टिंग वेगळं करावं लागत असेल ना?
हो, हो,
जसं आता आमच्या म्युझिक फील्डमध्ये असं आहे की ये कंपोजिशन यार थोड़ा ना ऐसा चाहिए, ये लव सॉन्ग है यार, वो 20 साल की लड़की है, ये थोड़ा मॅच्युअर्ड लग रहा है सॉन्ग, अशा काही काही गोष्टी होत असतात.
हां, बरोबर, बरोबर.
तर असं तुमच्या ह्याच्यात मग काही ऑप्शन द्यावे लागतात त्यांना, की जसं काही काही ब्रँड्सच्या बाबतीत?
हो, जे पॅन इंडिया ब्रँड असतात ना, म्हणजे आता समजा रिलायन्स असेल, अजून कुठला जिओ असेल, त्यांचं खूप हे असतं, कारण का त्यांना त्याच पद्धतीने दाखवायचं असतं.
हां. हां.
पण मग त्यांनी होतं काय की आपला कॉन्टेंट पण कुठेतरी हॅमर होतो, की मला ज्या पद्धतीने दाखवायचे त्या पद्धतीने जर गेलं नाही तर ते लोकांना अपील होत नाही.
करेक्ट.
मग त्यांच्याशी ते त्यांना समजवण्यात आणि ह्या गोष्टींमध्ये फार वेळ जातो. त्यामुळे हे पॅन इंडिया जेव्हा ब्रँड येतात तेव्हा त्याच्यात वेळ खूप, म्हणजे ते वेळ घेणं काम असतं की बाबा शूट करणं आणि हे सोपं आहे, त्यांना स्क्रिप्टिंग देणं, मग आमचा हा पॉईंट पाहिजे, मग आपण त्यांना म्हणणार नाही हे एवढं जर सांगायला गेलं तर लोकं व्हिडिओ बघणार नाहीत, त्यांना त्यांना व्ह्यूज पण पाहिजे असतात, मग ते जर त्यांच्या पद्धतीने मांडलं तर व्ह्यूज येणार नाही, त्यामुळे त्यांना मग हे नको ते नको, त्यामुळे एक स्क्रिप्ट ते 8 ते 10 वेळा बदलावी लागते, मग हा पॉईंट इथं नको, मग आणि ते प्रत्येक लिहून द्यावं लागतं, कारण का तो माणूस असतो हिंदी, त्याला मराठीत कळत नाही, मग प्रत्येक एक एक गोष्ट तुम्हाला हिंदी आणि इंग्लिशमध्ये पण एडिट करून द्यावी लागते, त्यामुळे ती खूप एक लॉंग प्रोसेस आहे.
बरोबर. करेक्ट. काही कळत नाही. पण मग हे सगळं तूच लिहितोस?
हो, मी.
कमाल आहे. पण आता रोज काहीतरी टाकायचं आहे कधी, आणि मला हे पण वाटतं की तिथे जेव्हा तू हे ब्रँडिंगचा जो विषय आहे तिथे टाईम लिमिट पण असते, मग कसं सुचतं तुला, काय करतो तू?
हो. आता ती सवय झाली की 1 ते 1.5 मिनिटातच तुम्हाला जो काही विषय मांडायचा आहे तो मांडायचा आहे, त्यामुळे ती एक डोक्याला पण सवय झाली की तेवढ्याच मिनिटात खेळायचं आहे आपल्याला. <coughs> त्यामुळे कुठलाही ब्रँड आला <coughs> की एक गोष्ट लक्षात येते की नाही बाबा 1.5 मिनिटात आपण ह्या ब्रँडचे ते पॉइंटर्स पाठवतात की बाबा 5-6 आमचे हे पॉईंट आहेत ते मांडा, मग ते पॉईंट सोडून आपल्याला काय अजून एक एंगेजिंग गोष्ट करता येईल त्याच्यात ते करायचं आणि त्या पद्धतीने मग मांडायचं.
हां. बरं, मी हे सगळं तुझे जेव्हा व्हिडिओज बघतो ना, तर आता मला असं वाटतं की तुझा थोडा सोशल ॲप्रोचसुद्धा तू सुरू केला आहेस का?
हां. हो, हो.
कारण आत्तामध्ये तू केतकीसोबतच रक्षाबंधन मला, आणि तोही काहीतरी 2.5 मिलियन वगैरे त्याला व्ह्यूज झालेले आहेत.
केलं होतं. हो. हो, हो. हो, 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 हो.
आणि मी त्याच्या कॉमेंटसुद्धा काही काही वेळा, म्हणजे तू तर बघतच असणार, तो प्रश्न मी विचारणारच आहे तुला, पण त्याच्यात असं की असंही सुद्धा मी आम्हाला बघायला आवडतील, मग तुझा असा काही प्लॅन आहे पुढचा?
हो, हो. हो. खरं तर म्हणजे आता आपल्या आजूबाजूला जे होतंय तेच आपण मांडतोय, त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याकडे जे हे माध्यम आहे, ही लोकं आहेत, तर हे पण विषय मांडले गेले पाहिजे. म्हणजे मी काय ते व्ह्यूज आणि लाईकसाठी अजिबात करत नाही, की मला माहिती आहे की मी जर एखादी कॉमेडी व्हिडिओ टाकली तर त्याला 10 मिलियन व्ह्यू येतील, 5 मिलियन येतील, ह्याला तेवढे येणार नाहीत, पण ह्याच्यातनं लोक 2.5 मिलियन लोकांपर्यंत पोहोचली तर त्यांना हे तरी कळेल की बाबा हां, ही पण एक गोष्ट जी आपण लक्षात घेतली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तर ते मी काही व्ह्यूज आणि लाईकसाठी नाही, पण जे आपल्या आजूबाजूला होतंय तेच मी मांडण्याचा प्रयत्न करतोय, फक्त एक माझ्या पद्धतीने.
बरोबर. पण ते खूप छान आहे, खूप छान आहे.
येस.
म्हणजे एक वेगळाच अथर्व, पण तो खूप छान प्रेझेंट केलं होतं तू, ते एक वेगळं स्किल आहे.
हो. येस, येस. हो.
लहानपणापासून मी जे ऐकलं की पु ल देशपांडे, बाळासाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांचा तू फॅन आहेस, डायहार्ड फॅन आहेस.
हो. Die hard fan. Yes.
हे सगळं असताना मी तो व्हिडिओ, तू ती क्लिप बघितली असंच तुला फॉलो करत असताना की राजसाहेबांनी अरे तू आलायस, तुला मी तुला फॉलो करतो, मी तुझे व्हिडिओ बघतो, काय वाटलं तुला तेव्हा?
नाही, तो एक म्हणजे काय म्हणतात त्याला की एक लाईफ टाईम एक्सपिरियन्स जो असतो तो, कारण का तिथे सगळे मराठी कलाकार होते, मराठीतले रील करणारे होते आणि बाकी ॲक्टर ॲक्ट्रेस सगळे होते त्या ऑडिटोरियममध्ये आणि ते अख्खं तुडुंब भरलं होतं. ते 10 मिनिटासाठी येणार होते तिकडे भाषण करायला आणि मला आत जाताना अमित साहेब भेटले होते, अमित ठाकरे साहेब ते भेटले आणि त्यांनी मला इकडे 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 मी तुझं बघतो, त्यांनी मला एक मसाले भाताची ती व्हिडिओ मला खूप आवडते आणि असं ते सगळं हे झाल्यानंतर मी म्हटलं thank you.
हां, बरं, <laughs>
आणि मला हे म्हणजे अनबिलिव्हेबलच होतं की ते मला हे म्हणतात आणि मी तिथं काहीच बोलू शकलो नाही. मी हो हो एवढंच केलं एवढंच केलं. नंतर आम्हाला पटकन म्हणले चला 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 आज चला, साहेब आलेत साहेब आलेत. आणि मी तेव्हा पाहिलं की साहेब येणं म्हणजे काय असतं, एवढ्या गाड्या येणं आणि एकदम पिनड्रॉप सायलेन्स त्या ऑडिटोरियममध्ये. आणि साहेब आले आणि त्यांचं भाषण केलं आणि तेव्हा आम्हाला कळलं की ते 8-10 मिनिटच आहेत, बाकी नाही थांबणार आहेत. मला असं झालं की म्हणजे आता आपली काही भेट तर होणार नाही म्हणजे. आणि ते त्यांचं भाषण संपायला आलं आणि त्या 2-3 वाक्याच्या आधी त्यांनी कसं काय त्यांना दिसलं, अख्खं भरलं होतं कारण का 2,500-3 हजार लोकं होती तिथं. त्यांनी ते पॉईंट केलं आणि त्यांनी मला स्टेजवर बोलवलं.
अरे तू पण आलायस का? हा माझा आवडता अत्यंत. हा, तू तू उभा राहा. हा, तुझ्या सगळ्या गोष्टी मी पाहत असतो बरं का.
इच्छाच माझी एवढी होती की त्यांना भेटायचंच आहे, तर ते नशिबाने ते घडवून आलं आणि ते त्यांनी बोलवलं स्टेजवर. मग नंतर त्यांनी कौतुक केलं त्या सगळ्या गोष्टी
क्या बात है. पण नंतर मग आता भेटीगाठी होतात?
त्यांचे. त्याच्यानंतर मी त्यांना नशिबाने 7 ते 8 वेळा भेटलोय.
काय सांगतोय, वा.
हो हो. आणि त्यांचा तर त्यांचा मोठेपणा आहे की ते म्हणजे एकदा तर मी किस्सा सांगतो आम्ही कसे भेटलो होतो.
हां,
मी आणि म्हणजे मामाच्या क्लासच हे होतं, जॅमिंग होतं इथं लॉ कॉलेज रोडला. आणि मामा म्हणला येऊन जा थोड्या, म्हणून मी आणि माझी बायको गेलो आम्ही दोघं जण. आणि मामा म्हणला का काहीतरी गायलो वगैरे झालं, तिकडनं म्हणलं निघतो. खाली उतरलो तर लॉ कॉलेज रोडवरनं जाताना मागणं खूप गाड्या आल्या पोलिसांच्या, एक 8-10 वगैरे. मग आम्हाला माहीत नव्हतं काय. माझी बायको म्हणली साईडला घे साईडला घे, गाड्या येत आहेत खूप, म्हणून मग साईडला घेतली. नंतर ती म्हणली की बहुतेक साहेब आहेत का? म्हणलं हां ते आज येणार होते पुण्यात, तर असतील काय. आणि मी बघितलं तर त्यांचा माणूस मला तिथे दिसला, ते दिसले मला. म्हणलं अगं तेच आहेत बहुतेक. मग ती म्हणली की थांब जरा भेटू आपण. म्हणलं नको नको असं कुठे भेटणार, चांगलं नाही वाटत. नाही नाही, ती म्हणली थांब थांब थांब. त्यांनी गाड्या सगळ्या पार्क केल्या होत्या. ती म्हणली चल जाऊन बोल वगैरे. मग म्हणलं नको नको कशाला बोलायचं. ती म्हणली नाही नाही बोल, आता थांबलोय तर बोलू. मी मास्क लावलेलं की बाबा गाडीवर मास्क तरी आपण लावतो. तर तिकडनं थांबल्यावर मी त्या माणसांना हे केलं, म्हटलं हॅलो सर. तर ते म्हणले कोण आहे रे, ह्याला बाहेर काढ, तिथं एवढी सगळी सिक्युरिटी आणि म्हणून मी मास्क काढलं. मग ते म्हणले अरे अच्छा तू आहे का वगैरे, म्हणजे भेटला का साहेबांना? म्हटलं नाही नाही मी जात होतो, मी तुम्ही दिसलात म्हणून थांबलो. अरे थांब थांब येतील ना एक सेकंड साहेब. आणि तिकडनं साहेब आले आणि त्यांच्या मागनं 8-10 जण सगळी लोकं आली, ते आले आणि मी साईडला होतो. तर ते त्यांचे जे होते PA ते म्हणले की साहेब बघा कोण आले तुम्हाला भेटायला. मी तिथं उभा होतो. अरे तुम्हाला what a surprise म्हणले, चल कॉफी पिऊ.
वा,
मग म्हणलं आता त्याच्यावर रिॲक्ट म्हणलं हो चल चल चल. आणि शेजारी स्टारबक्स आहे, आम्ही तिथं गेलो आणि झाला असा सीन की ते चालत होते पुढे 7-8 पोलीस, ते म्हणले ये ये इकडे, मी इथे चालतोय आणि मागणं एवढी सिक्युरिटी आणि रस्त्याने जाताना लोकांना कळेना की राज ठाकरे इथे कसे काय चालतायत. आणि लोक अरे अरे राज ठाकरे चालतायत आणि त्याच्या मागे अरे ते बघ तो सुदामे पण आहे तिथे, असे झालं. म्हणून मी जरा मागं झालो. त्याच्यानंतर आम्ही त्या कॅफेत गेलो आतमध्ये आणि मी तो पहिल्यांदा सीन असं म्हणजे काहीतरी एवढं डेंजर पॉवरफुल म्हणतो आपण त्याला पाहिलं की आम्ही ते भरलं, ते गच्च भरलं होतं स्टारबक्स, पण त्यांनी असे फक्त ते आत गेले आणि अख्खं उभं राहिलं आणि फक्त नमस्कार नमस्कार एवढंच करत होते. म्हणलं हे डेंजर आहे म्हणून मी अजून मागं झालो, म्हणलं आपण थांबायलाच नको इकडं. पण त्यांचा ग्रेटनेस असा की ते तिथे बसले, ते कुठे आहे कुठे आमचा कुठे असं करायला लागले. मी तिकडे होतो, अरे ये ना इकडे बसायला. आम्ही दोघं बसलो त्या टेबलवर, मी माझी बायको आणि ते आम्ही तिघं होतो.
क्या बात है,
आणि पुढचे 1.5-2 तास फक्त ते आम्हाला किस्से सांगत होते. मग तू हे कर, आता हे करायचं नाही, हे बंद कर, मग तू हे करायला पाहिजे, मग तेव्हा कसं झालं, मग पुलंनी मला काय सांगितलं, मग माझी आणि किशोर कुमारची भेट कशी झाली, मग रफी साहेबांची मी कसं भेटलो, हे सगळं ते 1.5 तास आम्हाला सांगत होते.
क्या बात है,
आणि म्हणजे काय ते विसरू शकत नाही, life time Life time.
life time experience. वा. मग आता हे सगळं जेव्हा तुला म्हणजे हा आधीचा जो एक व्हिडिओ तुला गर्दीतून त्यांनी बघितलेला जेव्हा व्हायरल झाला, मग तुझ्या एकदम सबस्क्रायबर बेसमध्ये फरक पडला होता का?
हां, एका म्हणजे ती पण एक वेग म्हणजे ह्या सगळ्या पॉवर मी त्यांच्या पाहिलेल्या आहेत. तर एका वाक्याने की अरे तू पण आलायस का, मी तू सगळं पाहतो ये वर, असं करून ते एका वाक्याने माझे 24 तासात 1 ते 1.5 लाख फॉलोअर वाढले.
क्या बात है.
एकच वाक्य होतं तेवढंच.
ही ताकद आणि हे वलय.
ताकद ताकद हे डेंजर डेंजर पॉवर.
आत्ता तू बोलता बोलता सारखा दोनदा बायकोचा उल्लेख केला, बरोबर?
<laughs>
बायको म्हणजे मला वाटतं ऋता नाव आहे ना तिचं?
रुचा रुचा हो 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 हो.
रुचा, रुचा नाव आहे. काय मग भेट कुठे झाली?
आमची भेट तिच्याच ऑफिसमध्ये झाली.
Love marriage.
Love marriage. हो.
हां,
सकाळ 3 KM ॲपवरती तेव्हा ती तिथे जॉबला होती आणि तेव्हा मी तिकडे फ्रीलान्सर म्हणून interview घ्यायला जाणार होतो आणि तेव्हा तिथे आमची भेट झाली.
बरं.
हो.
पण तिथे तेव्हा तू कुठलं कॅरेक्टर घेऊन गेला होतास?
<laughs> मी कॅरेक्टर लेस होऊन तिकडे गेलो की बाबा आता हिच्याबरोबर काय होतंय का बघू आपण.
तू हे जे सगळे व्हिडिओज करतोस ना ते एकदम फॅन्टॅस्टिक असतातच, पण आशाबाई, प्रशांत दामले असे मातब्बर आर्टिस्ट जेव्हा समोर असतात, मग तुला काही टेन्शन येतं की बिनधास्त?
टेन्शन येतं, पण जे ते कॅमेरा आला की आता माहिती की हे करावं तर लागणारच आहे. आणि झालंय असं नशिबाने की म्हणजे आशा भोसलेंबरोबर जेव्हा व्हिडिओ केला होता तेव्हा झालं असं होतं की त्या मला ओळखत होत्या, त्यांनी माझे व्हिडिओ पाहिल्या होत्या.
हां, बरं, क्या बात.
त्यामुळे मला एक म्हणजे त्यांचा अजून एक वेगळा ग्रेटनेस की काय आहे की त्यांनी मला ऑर्गनायझर्सनी फोन केला होता की त्यांचा एक कार्यक्रम होता आशा ॲट 90 म्हणून, तर त्याचे व्हिडिओ करा म्हणून.
हां, विशाल, हां हां, गारगोटे,
हां, विशाल गारगोटेंनी, बरोबर. तर ते म्हणले की एक त्याचा व्हिडिओ करा किंवा प्रमोशनल व्हिडिओ. म्हटलं मी एकटाच व्हिडिओ काय करणार त्यांच्यावर, तर त्यांच्यासोबत करता येईल का?
बरोबर.
ते म्हणले अरे वेडा आहे का, त्यांच्याबरोबर रील बिल कसं करणार? म्हटलं ठीक आहे बा, मी नुसतं पोस्टर टाकतो आणि त्याच्यात त्याचं प्रमोशन करतो. म्हटलं ठीक आहे चालेल. पण नंतर झालं असं की त्यांचा मला फोन आला की आशाताईंनी बघितलेत तुमच्या व्हिडिओ, तर त्या म्हणतायत की अशी व्हिडिओ करायची आपल्याला. आणि त्या स्वतःनी त्यांनी सांगितले की तुम्ही येताल आणि मी म्हणणार की तुम्ही सगळ्यांचे, तुम्ही माझ्या पाया पडू नका कारण का तुम्ही लोकांचे पाय खेचता.
वा,
<laughs> असे त्यांनीच ते म्हणले मी हा जोक त्यांना मारणार नक्की. म्हणलं वा, म्हणलं कधी उद्या? म्हणले या लगेच तुम्ही उद्या सकाळी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो आणि 3-3.5 तास आम्ही त्यांच्या घरात होतो. आणि त्यांनी पण सेम तसंच एक आणि किस्से की मग आरडी तेव्हा मला काय म्हणाले, किशोर मला कसं काय म्हणाला, मला हे कसं झालं ते कसं झालं, मग पुण्यात या एरियात राहायचे, मग तुम्ही हे केलं, कारण त्यांनी इतकं कौतुक केलं, मग चकली खाऊन बघा माझी, हे करा.
क्या बात. हां, त्या उत्तम कुक आहेत.
त्यामुळे the danger experience.
<laughs> पुन्हा लाईफ टाईम एक्सपिरियन्स.
पुन्हा पुन्हा पुन्हा.
मला एक प्रश्न या यूट्यूबशी रिलेटेड विचारायचा आहे की तू आता तुझे व्हिडिओ व्हायरल झाले, बाय गॉड्स ग्रेस तुला सगळी अशी मंडळी भेटतायत आणि त्यामुळे अजून तुझे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पण त्याचबरोबर याचा काही तू यूट्यूबचा अभ्यास केला का?
हो हो हो
कारण एक त्याचं एक पोस्टिंग वेळच्या वेळी होणं, त्या त्या रील्स करणं, त्या शूट विशिष्ट पद्धतीने करणं, मग याचा अभ्यास केलास तू काही?
बरोबर. नाही, मला वाटतं ते मी करता करताच आपाप ते शिकत गेलो की बाबा काय कशा पद्धतीने केलं की ते चांगलं होणार आहे किंवा ह्या पद्धतीने केलं तर ते नाही बरोबर.
हां,
त्यामुळे ते करता करताच, कारण की ह्याचे कोर्सेस वगैरे मी जेव्हा करायचो तेव्हा डेव्हलप झाले नव्हते किंवा काय अशा पद्धतीने कोणी लेक्चर देते असं काही नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे मला वाटतं ते करता करता उलट ते चांगल्या पद्धतीने झालं की बाबा मलाच माझं कळलं की हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे.
बरं, मला एक म्हणजे एक प्रश्न आहे नवीन पिढीच्या दृष्टीने तुला विचारायचा आहे की आता तू सगळं बघ, वेळच नाही आहे कोणालाच, म्हणजे आता तूही पुण्यातला आहे, मी पुण्यातला आहे.
बरोबर. हां.
सवाई गंधर्व उत्सव पहिले रात्रभर व्हायचा, मग ते करता करता 10च्या लिमिटेशन्स आल्या.
100. हां.
जे 3-3 तासाची मैफिल भीमसेनजी किंवा असे सगळे मोठे कलाकार, तर ते सगळ्या तास दीड तास मिळतो.
हां, हां. बरोबर.
म्युझिकमध्ये सुद्धा आधी रेकॉर्ड्स होत्या, म्हणजे आम्ही तो जमाना, माझ्याकडे खूप रेकॉर्ड्सचं कलेक्शन आहे.
हां, हां.
मग कॅसेट्स आल्या, मग CDs आल्या, त्या MP3, एका एवढ्याशा पेनड्राईव्हवर 1000 गाणी, सगळं बदलत चाललं आहे.
बरोबर. हां.
आता चांगले मोठाले व्हिडिओज ते आता 1 मिनिटावर आले आहेत.
बरोबर.
तुला काय वाटतं की म्हणजे तुझं या बाबतीत काय मत आहे आणि याचं भवितव्य पुढे काय आहे?
मला वाटतं अटेन्शन स्पॅन तर कमी झालेलाच आहे, की बाबा तेवढं लोकांचं अटेन्शन नाही आहे. पण झालंय असं की मला असं वाटतं की एखादा कॉन्टेंट जर आता वेब सिरीज असतात, ती लोकं रात्री 9-9 एपिसोड बघून काढतात.
हो. बरोबर.
म्हणजे ह्याचा अर्थ की त्यांच्याकडे तेवढा वेळ आहे, ते कन्झ्युम करू शकतात तेवढं.
हो.
पण म्हणजे तेवढं चांगलं मटेरियल पण पाहिजे की बाबा एवढं काहीतरी भारी मी देतोय लोकांना, तर त्यांनी घेतलं पण पाहिजे.
बरोबर. करेक्ट.
म्हणजे मला वाटतं आता 3 तास एखाद्याने कोणी मैफिल केली आणि ते खरंच चांगली असेल तर लोकं ऐकतील पण. पण आता लोकांचं असं झालं की मी देतोच तुम्हाला अर्धा तास, त्या अर्धा तासच तू थांब, मी तेवढंच तुला ऐकवीन आणि त्याच्यानंतर तू जा. त्यामुळे मला वाटते की जर लोकांनी चांगलं काहीतरी दिलं तर ते ऐकतील. म्हणजे आता मला असं वाटायचं की मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ करतोय 1.5 मिनिटाचे, माझे यूट्यूबवर 10 मिनिटाचे बघतील का?
ऐकतील.
तर लोकांचं उलटं असतं की तुम्ही 10 मिनिटाचे टाका, आम्हाला ते बघायचे.
हां, एक्झॅक्टली. हां. बरं.
हां, म्हणजे आम्हाला ते पण आवडते, तुम्ही टाका.
अच्छा.
त्यामुळे मला वाटते जर आपण त्या पद्धतीने त्यांना जे पाहिजे ते त्यांना जर मिळालं तर ते बघतील 10-15 मिनिटं, म्हणजे जास्ती वेळ.
वाह! नाही मला जसं आता तू हे सगळं एक मगाशी मी बोलता बोलता म्हणजे एक सोशल अप्रोच तुझ्या ह्याच्यात दिसायला लागला.
हो.
पुढे तुझे साधारण काय प्लॅन्स आहेत काहीतरी, किंवा जसं काही सिरीज करणं जो प्रकार असतो किंवा काय असं तुझ्या डोक्यात काही आहे?
बरोबर. मी आत्ता यूट्यूबवर एक सिरीज केली होती मिस्टर सुदामे ना म्हणून म्हटलं की हां, ते 4 एपिसोड्स मी केले होते, ते लोकांनी प्रचंड त्याला प्रतिसाद दिला.
हां, बरोबर. हां.
तर आता त्याचे पुढचे भाग मला परत चालू करायचे आहेत.
बरं.
तर माझं तोच प्लॅन आहे की यूट्यूब फक्त ते माझ्या यूट्यूबवर लॉंग फॉर्मॅट गोष्टी करायच्या आहेत मला, की बाबा सिरीज करायची आहेत, किंवा मी आधी एक निवांत कट्टा म्हणून interview घ्यायचो माझ्या पद्धतीने, की बाबा मला जे प्रश्न आहेत किंवा यंगस्टर्सला जे प्रश्न आहेत ते मी लोकांना विचारायचो, त्या पद्धतीने परत चालू करायचे, त्या गोष्टी मला यूट्यूबवर करायचे आहेत.
बरं. हां. हां. बरं. जसं आता तू इतका पॉप्युलर आहेस, बरोबर? तर युजुअली काय होतं की फिल्म प्रोड्युसर्स म्हणा किंवा सिरियल्स ज्या हे असतात वेगवेगळ्या चॅनलवर आपण बघतो, किंवा काही शोज जसे बिग बॉस वगैरे आहे, तर एवढा तू पॉप्युलर झाल्यानंतर बिग बॉस करता किंवा अशा तुला अप्रोच झाले होते लोक?
हो, झाले होते. पण म्हणजे माझं ते एक गणित ठरलेलं आहे की कुठं जायचं आणि कुठं नाही, त्यामुळे ते मला एक्झॅक्टली माहिती आहे की मला हे नाही करायचं काय झालं तरी आणि हे करा. म्हणजे बिग बॉस असं नाही म्हणत आहे की बाबा ह्या 4 गोष्टी आहेत की जिथं मला जायला आवडेल 100%, पण इथं मला काही झालं तरी नाही आवडणार.
करेक्ट. बरोबर. आणि जे आपण आपल्याला जे आवडतं तेच काम करत राहिलं तर आपण त्यात रमतो आणि थकवा येत नाही कितीही काम.
हो. 100%. 100%.
पण तुला सिनेमाच्या ऑफर्स वगैरे आल्या नाहीत?
हो, सिनेमाच्या ऑफर्स आल्यात, पण आत्ता काय होतं की बाबा त्यांना माहिती आहे की ह्याच्याकडे हे सोशल मीडियाचं मार्केट आहे म्हणून आपण ह्याला घेऊ.
हो. हां.
तर ते मला नको. म्हणजे मला असं वाटतं की जर मी थिएटर एवढं केलंय तर ते मला त्या ह्यानी नाही घेतलं पाहिजे की बाबा हा सोशल मीडियाचा आहे म्हणून याला आपण घेऊ.
करेक्ट.
म्हणजे जर माझी ॲक्टिंग खरंच आवडली तर घ्या, नसेल आवडली तर नका घेऊ. मी तिथे ॲक्टर म्हणूनच येईन. मी तिथं काय म्हणजे ऑब्व्हियसली की बाबा त्यांना एक चेहरा हवा असेल तर तो ठीक आहे, पण मग नंतर याचा प्रमोशनला उपयोग होईल किंवा हा नंतर आमची मूवी फुकट प्रमोट करेल म्हणून ह्याला घेऊ, तर तसं मला नको वाटतंय.
नको आहे.
हां.
पण मला असं वाटतं की आता तू इतका पॉप्युलर आहेस, तर तू जर एखाद्या प्रोड्युसरला म्हटलं की या टाईपचा जर रोल असेल की तुला सेंटर ऑफ अट्रॅक्शन पूर्ण फिल्मचं, तर मला वाटतं लोक तुझ्याकरता फिल्म नक्की करतील.
हो. हां. हो, आवडेल. फक्त म्हणून म्हणलं की मला माझ्या ह्याच्यावरच आधी ते करायचं आहे.
हां.
म्हणजे ते मी पहिलं माझ्यासाठी काहीतरी केलं, मग ते त्यांच्यापर्यंत गेलं असं.
वा वा अथर्व, मनापासून thanks तुला यार, खरंच की अगदी तू एका फोनवर पटकन तयार झालास.
Thank you, thank you. <chuckles> No problem.
तर त्यामुळे मी माझ्यातर्फे आणि स्वरश्रीतर्फे मनापासून तुला thanks आणि भेटत राहू.
Thank you, thank you so much. Thank you. नक्की.
<laughs> नमस्कार, मी parag maregaonkar.
येस.
स्वरश्रीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.